अपमानित करणाऱ्या लोकांना धडा शिकवा ह्या पद्धतीने. जीवनात वावरताना बऱ्याचदा आपल्यावर जळणारी माणसं अगदी आपल्या आजूबाजूलाच असतात आणि ही माणसं आपला अपमान करण्याची एकही संधी सोडत नाहीत. मग त्यांना अपमान करायला कुठलंही कारण पुरेसं असतं. अगदी रंगरूपावरून, शिक्षणावरून, आर्थिक परिस्थितीवरून, इतकंच काय तर मुलाबाळांवरून सुद्धा काही माणसं अपमान करायला मागे पुढे पाहत नाहीत. तर मग अशा व्यक्तींना धडा कसा शिकवायचा किंवा त्यांनी केलेल्या अपमानाचा बदला कसा घ्यावा हे आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर एक, एखादी व्यक्ती तुमचा अपमान का करते? तर तुम्ही अपमानाच्या आगीत जळत राहावं त्यासाठी आनंदी मनुष्य बना. अपमान करणारा तुम्हाला आनंदी पाहून स्वतःच ईर्षेच्या आगीत सतत जळत राहील. नंबर दोन, शांत आणि आनंदी राहा. तुमचा अपमान करणाऱ्यांसाठी ही मृत्यूपेक्षाही मोठी शिक्षा आहे. त्या लोकांसाठी ज्यांनी हा विचार करून तुम्हाला अपमानित केलं होतं की तुम्ही अपमानाच्या आगीत जळत राहावं, त्यामुळे अशा लोकांसमोर खूप खुश राहा. नंबर तीन, तुमच्या कार्यक्षेत्रात, तुमच्या कामात यशस्वी व्हा, कारण तुमचे यशस्वी होणे म्हणजेच त्यांची हार आहे. त्यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये परफेक्ट बना. नंबर चार, तुमचा अमूल्य वेळ आणि तुमची ऊर्जा अपमान करणाऱ्याला कधीही देऊ नका. त्यांच्याकडे सतत दुर्लक्ष करा, त्यांना इग्नोर करा. त्यांचा उल्लेखच काय, त्यांचं नावसुद्धा तोंडात येऊ देऊ नका. अपमान करणाऱ्याला दुर्लक्षित करा, कारण यापेक्षा भयंकर मोठा बदला नाही. नंबर पाच, नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा. तुमचे चुकीचे नसणे त्यांचे मनोबल क्षणोक्षणी तोडेल आणि तो एक दिवस खचून जाईल. नंबर सहा, कोणी तुमचा अपमान केला तर त्याच्या डोळ्यात रोखून पहा, काहीही बोलू नका. आपल्या मौनालाच आपले हत्यार बनवा. तुमच्या मनात नक्की काय चालू आहे याच भ्रमात आणि विचारात त्याला गोंधळलेले राहू द्या. नंबर सात, अपमान करणाऱ्याविषयी तुमच्या मनात राग, द्वेष, बदल्याची भावना ठेवू नका, कारण हेच तर त्याला हवे आहे की तुम्ही आतून सतत जळत राहावं. नंबर आठ, जर कोणी तुमच्या शांत राहण्याला तुमची कमजोरी समजून सारखा सारखा तुम्हाला अपमानित करत असेल तर त्यांना एकदाच कडक शब्दात उत्तर द्या आणि तेथून निघून जा.
आणि म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही. आपलं यश पुरेसं आहे समोरच्याला उत्तर द्यायला. शेवटी गीतेमधील शिकवण लक्षात ठेवायची, नेहमी सत्याचा धर्माचा विजय होतो आणि अधर्म आणि असत्याचा नाश होतो. जसं पाच पांडवांचा विजय झाला शंभर कौरवांसमोर, अगदी तसाच. धन्यवाद.